Bureau report, SBN Marathi, Mumbai. Company तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. आरोग्य प्रशासनाला सहकार्य म्हणून काम करणाऱ्या आरोग्य मित्राच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. कोल्हापुरात देखील आरोग्य मित्र संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली आणि यावेळी कंपनी तुपाशी आणि आरोग्य मित्र उपाशी अशी अवस्था आरोग्य मित्रांची झालेली आहे. त्यामुळे आरोग्य मित्रांना पगारवाढ मिळावी, शासनाकडून विविध योजना मिळाव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आणि या आंदोलनात जिल्ह्यातील आरोग्य मित्र मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
कोल्हापूर जिल्हा आरोग्यमित्र तारक सुतार. 23 ऑगस्टपासून आमच्या मागण्या अमान्य झाल्या आहेत. आमचं आंदोलन मुंबईमध्येही झालं आहे, पण सरकारही लक्ष देत नाही. त्यामुळे आज आमच्या आंदोलनाची वेळ आलेली आहे. पण आता आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाही, कोणत्याही याला बळी पडणार नाही. आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी सरकारला विनंती आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि आमच्या मागण्या मान्य व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, तुमची काय मागण्या नेमक्या आहे?
आमचा पगारवाढ झाला पाहिजे. आम्हाला शासनातून कोणत्याही फॅसिलिटी भेटत नाहीत, फक्त कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी अशा प्रकारे आहे. तर सर्व मागण्या आम्हाला मान्य व्हावा एवढी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.